आगळा वेगळा आहे. वाढदिवस सेलिब्रेशन करण्यापेक्षा आमच्या या महाराष्ट्र राज्याचे आणि पूर्ण सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचा एक सल्ला होता की आपण एखादा कार्यक्रम मोठा करायला पाहिजे, पण केव्हा? जेव्हा लोक खुश असणार त्यावेळी. परंतु आपली जनता दुःखी असेल आणि आपण जर मोठा थाटामाटात कार्यक्रम केला तर त्याचं आगळं वेगळं रूप लोक पाहतात आणि त्याचं रूपांतर नंतर भविष्यात किंवा तरी मतदानामध्ये होतं. आज आपल्या या सन्माननीय निरोडेकर सरांनी सांगितलं की समोरच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे. एखादा पेशंट गेला तर तो बांबुळीमध्ये जाईपर्यंत तो त्याची डेथ झालेली असते. असे असंख्य आपण उदाहरणं पाहिली आहेत. आज मी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांच्या एक उपदेशाने किंवा त्यांच्या कार्याने भारावून जाऊन मी आज या वाढदिवसानिमित्त एक मोठी घोषणा करणार आहे आणि ही घोषणा सत्यामध्ये नक्कीच उतरेल, कारण श्रीदेव पाटेकर आणि पाटेकर आणि उपरलकर देव हा आम्हाला सर्वांना नक्कीच आशीर्वाद देईल. आणि माझ्या या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्व सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, सन्माननीय अमितजी शहा साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षीपर्यंत या सावंतवाडीमध्ये नक्कीच एक मोठं हॉस्पिटल विशाल परब यांच्या माध्यमातून होणार आहे.